की bank आणि पतसंस्था यामध्ये खूप मोठा डिफरन्स आहे. Bank ही सहकारी bank किंवा नॅशनलाइज bank म्हणजे त्याच्यावर राज्याच्या सहकार विभागाचं नियंत्रण असतं. पण पतसंस्था ज्या आहेत त्या पतसंस्था या RBIच्या अंडर अद्याप तरी आलेले नाही. त्याचे कायद्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न केंद्र सरकारकडून वारंवार केला जातो. पण पतसंस्था असतील किंवा मल्टीस्टेट असतील यांना पूर्वी म्हणजे नरेंद्र मोदी यांचं सरकार येण्याच्या अगोदर हे कृषी मंत्रालयाकडून त्यांना परवानगी दिली जायची, लायसन दिलं जायचं. मल्टीस्टेटला देखील कृषी मंत्रालयाच्या अंडर लायसन दिलं जायचं. त्यानंतर जेव्हा अमित शहा यांनी सहकार मंत्री म्हणून शपथ घेतली किंवा त्या विभागाचा नवीन एक मंत्रालय स्थापन करण्यात आलं आणि सहकार मंत्री म्हणून अमित शहा हे त्या ठिकाणी बसले, त्यानंतर त्यांनी मल्टीस्टेटवर थोडंफार नियंत्रण कसं आणता येईल यासाठी काही प्रयत्न सुरू केले. पण अद्याप तरी गेल्या 1-1.5-2 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचं मल्टीस्टेटवर किंवा पतसंस्थेवर नियंत्रण नाही आहे. या ज्या पतसंस्था आहेत या पतसंस्था या राज्य सरकारला कुठल्याही प्रकारची माहिती देणं त्यांना बंधनकारक नाही आहे. आणि इथंच सगळ्यात मोठा घोळ आहे. जर का राज्याच्या सहकार विभागाचं लक्ष असेल तर जिल्हा उपनिबंधक किंवा तालुका उपनिबंधक किंवा जॉईंट रजिस्ट्रार हे त्यांच्यावर नियंत्रण ठेवू शकतात. पण आज परिस्थिती अशी आहे की राज्याच्या कुठल्याही अधिकाऱ्याचं, प्रशासनाचं किंवा मंत्र्यांचं यावर नियंत्रण नसल्यामुळं यांनी अतिशय बेफाम असा कारभार सुरू केला. मोठ्या प्रमाणात पेव फुटल्यासारखं अगदी STD PCO ज्याप्रमाणे उघडतात त्याप्रमाणे अर्बन निधी असतील, काही पतसंस्था असतील, मल्टीस्टेट असतील या उघडण्यात आल्या. आता राहिला मुद्दा ज्ञानराधाचा, तर Dnyanradha ही मल्टीस्टेट का बुडाली याच्या अगोदर थोडीशी पार्श्वभूमी ज्ञानराधाची जाणून घ्यावं लागेल. साधारणपणे 2006च्या आसपास बीडमध्ये Dnyanradha पतसंस्थेची सुरुवात सुरेश कुटे यांनी केली. सुरेश कुटे यांचे वडील ज्ञानोबा कुटे यांचा कापड उद्योगाचा व्यवसाय आहे, त्यांचं कापडाचं दुकान आहे बीड शहरामध्ये आणि त्या दुकानाच्या माध्यमातून सुरेश कुटे यांनी Dnyanradha ही पतसंस्था सुरू केली. व्यापाऱ्यांशी, उद्योजकांशी, बीड शहरातील, बीड जिल्ह्यातील व्यापारी बांधवांशी, सर्वसामान्य माणसाशी थेट नाळ असल्यामुळं त्यांच्या पतसंस्थेवर लोकांनी विश्वास ठेवला आणि बघता बघता गेल्या 15 ते 18 वर्षामध्ये या पतसंस्थेनं 2,500 ते 3,000 कोटी रुपयांच्या ठेवीचा टप्पा पार केला. अगदी त्यामुळं बीड जिल्ह्यातील आर्थिक घडी बसण्याला जशी मदत झाली तशी साधारणपणे ऑक्टोबर 2023 मध्ये the Kute group आणि तिरुमला ऑइल इंडस्ट्रीज यावर इन्कम टॅक्सची धाड पडली. इन्कम टॅक्सचा हा मराठवाड्यातील सगळ्यात मोठा छापा होता. जवळपास 123 पेक्षा अधिक अधिकारी हे इन्कम टॅक्सचे त्या ठिकाणी रेड करायला गेले होते आणि ज्या दिवशी Dnyanradhaचे जे प्रमुख आहेत सुरेश कुटे यांच्या द कुटे ग्रुपवर इन्कम टॅक्सची रेड पडली. त्यानंतर बीडमध्ये अफवा अशी सुरू झाली की Dnyanradhaमधील ठेवी देखील त्यामुळं बुडणार आहेत, Dnyanradha बंद पडणार आहे. आणि त्यानंतर ठेवीदारांची एकच गर्दी Dnyanradhaमधून पैसे काढून घेण्यासाठी झाली. सुरुवातीला 3-4 दिवसामध्ये Dnyanradha पतसंस्थेनं किंवा मल्टीस्टेटनं लोकांना त्यांच्या ठेवी परत करण्याचा प्रयत्न केला, पण स्वतः कुटे हे इन्कम टॅक्सच्या रेडमुळं तिकडे एंगेज असल्यामुळं त्यांना पतसंस्थेमध्ये किंवा मल्टीस्टेटमध्ये तेवढं लक्ष देता आलं नाही आणि त्याचा व्हायचा तोच परिणाम झाला. जवळपास 51 ते 52 शाखा त्यांच्या राज्यभर आणि मध्य प्रदेशमध्ये देखील आहेत, त्या सगळ्या शाखा अखेर बंद पडल्या. जवळपास 2.5 ते 3 हजार कोटी रुपयांच्या ठेवी, जवळपास ठेवीदारांचा जर का आकडा काढला तर 90,000 ते 1 लाख ठेवीदार या ठिकाणी आहेत, ज्यांच्या 2.5 ते 3 हजार कोटींच्या ठेवी या त्या मल्टीस्टेटमध्ये अडकल्या. आता त्यानंतर वारंवार वारंवार सुरेश कुटे जे आहेत ते फेसबुक लाईव्ह करायचे किंवा सोशल मीडियावर येऊन सांगायचे की मी ठेवी परत मिळवण्यासाठी प्रयत्न करतोय, ठेवी परत देणार आहे, नक्कीच मी परत देण्याचं आश्वासन देतो, लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवावा, ठेवीदारांनी कुठलीही गडबड करू नये, ठेवीदारांनी पोलिसांमध्ये तक्रार देण्याची घाई करू नये, ठेवीदारांनी पॅनिक होऊ नये, अशा पद्धतीनं त्यांनी वारंवार आवाहन केलं. पण Dnyanradha का बुडाली किंवा द कुटे ग्रुपवर इन्कम टॅक्सची रेड का झाली हे शेवटपर्यंत कुटे यांनी किंवा त्यांच्या कुठल्याही संचालकांना अद्यापपर्यंत मीडियासमोर येऊन किंवा पब्लिक समोर येऊन सांगण्याची हिंमत दाखवलेली नाही, ती दाखवू सुद्धा शकत नाही. कारण द कुटे ग्रुप जो आहे त्यांचे 43 वेगवेगळे फर्म्स आहेत, वेगवेगळ्या कंपन्या आहेत. या 43 पैकी 20 कंपन्या या कागदोपत्री आहेत, हे सगळ्या ठेवीदारांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि द कुटे ग्रुप किंवा तिरुमला ऑइल इंडस्ट्रीज आणि Dnyanradha मल्टीस्टेट या सेपरेट एंटिटी आहेत, दोन्ही उद्योग व्यवसाय वेगळे आहेत, हे पहिल्या दिवशीच कुटेंनी स्पष्ट केलं होतं. मात्र त्यानंतर आर्थिक स्रोत बंद झालेला आहे, कुठूनही पैशाची ऍडजस्टमेंट होत नाही हे लक्षात आल्यानंतर त्यांनी द कुटे ग्रुपला फॉरेन फंडिंग मिळवण्याचा आपण प्रयत्न करतोय आणि ज्या दिवशी फॉरेन फंडिंग मिळेल त्यानंतर आपण Dnyanradhaच्या ठेवीदारांना पैसे देऊ असं सांगितलं. वास्तविक पाहता Dnyanradha ही जर का स्वतंत्र आर्थिक व्यवहार करणारी पतसंस्था किंवा मल्टीस्टेट असेल तर त्यामध्ये द कुटे ग्रुपमधला पैसा कुठल्या पद्धतीनं ते वळवणार, कुठल्या पद्धतीनं ते या पैशाचा वापर करणार किंवा ठेवीदारांना कुठल्या पद्धतीने देणार याचा कुठलाही अभ्यास किंवा होमवर्क हा कुटेंकडे नाहीये. कुटे केवळ हवेत गोळ्या मारत होते असं दिसते. आता मूळ प्रश्न राहिला की Dnyanradha पतसंस्था किंवा मल्टीस्टेट का बंद पडली, याच्या पाठीमागं कुटे यांचा पैशाचा हव्यास किंवा लवकर शॉर्टकटच्या माध्यमातून मोठं होण्याचा जो प्रयत्न होता तोच याला सर्वस्वी जबाबदार आहे. कारण कुठलीही मल्टीस्टेट असेल, अर्बन निधी असेल, पतसंस्था असेल, सहकारी bank असेल किंवा नॅशनलाइज bank असेल, यांचा जो धंदा आहे, जो व्यवसाय आहे, तो चालतो तो ठेवीदारांकडून घेतलेल्या ठेवींवर आणि त्या ठेवीच्या माध्यमातून वाटप केलेल्या कर्जावर. ठेवी जर का 6 ते 9% व्याजदराने जर का घेतल्या तर साधारणपणे 10 ते 13% कर्जावर व्याज लावून कर्ज वाटप केलं जातं आणि त्या माध्यमातून हा जो 2, 3, 4% जो गाळा आहे त्या माध्यमातून व्यवसाय केला जातो, आपलं प्रॉफिट बुक केलं जातं. वास्तविक पाहता ज्ञानराधाने अशा पद्धतीने जर का व्यवहार केला असता तर Dnyanradha कधीच बुडली नसती, बंद पडली नसती. पण ज्ञानराधाचे जे डायरेक्टर आहेत किंवा स्वतः अध्यक्ष सुरेश कुटे आहेत यांनी एक चलाखी केली. लोक विश्वासानं पैसा ठेवत होते, लोकांना वेळच्या वेळी जेवढे लागतील तेवढे पैसे दिले जात होते, त्यामुळे हा पैसा कुठे इन्व्हेस्ट होतो हे कधीही सांगितलं गेलं नाही. कुटेंनी एकच कुटाणा केला आणि तो म्हणजे ज्ञानराधामधील ज्या 2-2.5 हजार कोटी रुपयांच्या ठेवी आहेत या ठेवी कुटेंनी the Kute group किंवा तिरुमला ऑइल इंडस्ट्रीज ही जी स्वतंत्र उद्योग आहेत त्या ठिकाणी वळवल्या. बरं, त्या ठिकाणी वळवताना म्हणजे सहकाराचा जो एक बेसिक नियम आहे की सहकारामध्ये तुम्ही जर का डायरेक्टर असाल एखाद्या सहकारी पतसंस्थेचे, सहकारी बँकेचे किंवा मल्टीस्टेटचे, तर तुमच्या नातेवाईकांना त्या पतसंस्थेमधून किंवा मल्टीस्टेटमधून अथवा बँकेतून कुठल्याही प्रकारचा लाभ देता येत नाही, म्हणजे कर्ज देता येत नाही, त्यांना कुठल्याही प्रकारचे बक्षिसं देता येत नाही, त्यांच्या नावावर कसल्याही प्रकारचा व्यवहार करता येत नाही. हे माहीत असतानाही केवळ केंद्र सरकारपर्यंत कोण पोहोचणार आहे, केंद्राकडे कोण तक्रार करणार आहे आणि आपल्याला कोणी मालक नाही राज्यामध्ये, कुठेही कागदावर मेळ दाखवण्यात आला नाही. कुटेंनी कर्ज जी घेतली ते हात उसने पैसे घेतल्यासारखं ते पैसे वापरले आणि त्यामुळेच ज्या दिवशी the Kute ग्रुपवर इन्कम टॅक्सची रेड पडली त्या दिवशी Dnyanradha पतसंस्थेचं बूड बसलं किंवा Dnyanradha पतसंस्था पूर्णपणे बंद पडली आणि जवळपास लाखभर ठेवीदारांच्या 3000 कोटी रुपयांच्या ठेवी या बुडाल्या. आता त्यानंतरचा जो एक प्रश्न उरतो की या ठेवी परत मिळणार का? आज तरी परिस्थिती अशी आहे की या ठेवी परत मिळण्याची सुतराम शक्यता नाहीये. कुठे वारंवार हे सांगतायत की आम्ही फॉरेन फंडिंग मॅनेज करण्याचा प्रयत्न करतोय, परदेशातून पैसा आणून तो RBIच्या माध्यमातून आम्ही कुटे ग्रुपमध्ये घेतो आणि कुटे ग्रुपमधून आम्ही तो Dnyanradha पतसंस्थेच्या ठेवीदारांना देणार आहे. वास्तविक पाहता फेमा नावाचा जो कायदा आहे तो एवढा कडक आहे की फॉरेनमधून तुम्हाला जर का एखादी इन्व्हेस्टमेंट भारतामध्ये आणायची असेल तर त्यासाठीचे रूल्स रेग्युलेशन्स हे खूप कडक आहेत आणि तो पैसा जरी कुटे ग्रुपमध्ये आला तरी देखील तो कुटे ग्रुपच्या वाढीसाठी, कुटे ग्रुपचे काही शेअर्स कुटेंनी जर का संबंधित फॉरेन कंपन्यांना विकले किंवा त्यांना जर का पार्टनर म्हणून घेतलं तर तो कुटे ग्रुप वाढवण्यासाठी पैसा वापरला जाऊ शकतो. तो पैसा ज्ञानराधाच्या ठेवीदारांना देण्यासाठी कुठल्या हेड खाली तो ज्ञानराधामध्ये तो वळवणार हे अद्याप कुटेंनी स्पष्ट केले नाही आणि त्यामुळे संभ्रमाचं वातावरण आज तरी दिसून येते. Dnyanradha बुडण्याचं एकमेव कारण जे माझ्या अभ्यासाअंती मला लक्षात आलेलं आहे ते म्हणजे Dnyanradha मल्टीस्टेटमधील जो जवळपास 2,500-3 हजार कोटी रुपयांचा फंड होता किंवा ज्या ठेवी होत्या त्या जर का 12, 13, 14 टक्क्यांनी त्यांनी कर्जाने दिल्या असत्या, 1 लाख 1.5 लाख लोकांना कर्ज दिले असते, 1 लाखापासून 5 लाखापर्यंत किंवा 5 हजारापासून 5 लाखापर्यंत, 5 कोटीपर्यंत, तर त्या पैशातून किंवा त्या वसुलीतून ठेवीदारांचे पैसे देता आले असते. पण कर्जदारांची यादी अद्यापही कुठे समोर आणत नाहीयेत. कर्ज कुणाला वाटप केलं, ते पैसे परत कसे त्या कर्जदाराकडून घेणार हे सांगत नाहीत. त्याचं कारण असं आहे की त्यांनी एक रुपयासुद्धा ना होम लोन दिला, ना व्हेकल लोन दिलं, ना गोल्ड लोन दिलं किंवा पर्सनल लोन दिलं. त्यांनी हे सगळे पैसे स्वतःच्या उद्योगात वापरलेले आहेत. आणि हा शुद्धपणे मराठी भाषेमध्ये अगदी स्पष्टपणे असं सांगता येईल की हा ठेवीदारांच्या पैशावर टाकलेला एक मोठा दरोडा आहे. गेल्या 2-3 वर्षामध्ये म्हणजे कोविड नंतर बीड जिल्ह्यामध्ये अगदी पटापट पटापट पतसंस्था किंवा मल्टीस्टेट बंद होण्याचं सत्र सुरू झालं. माजलगावमधील शुभकल्याण असेल किंवा परळीची राजस्थानी मल्टीस्टेट अर्बन असेल किंवा बीडची साईराम अर्बन असेल किंवा जिजाऊ मा पतसंस्था असेल, या सगळ्या मल्टीस्टेट आहेत हे लक्षात घ्या. आणि अशा जवळपास 8 ते 10 मल्टीस्टेट या गेल्या वर्ष 1.5 वर्षात बीड जिल्ह्यात बंद पडलेल्या आहेत. त्यात काही गेवराईतील आहेत, काही परळीमधील आहेत, काही माजलगावमधील आहेत, काही बीडमधील आहेत, काही आष्टी पाटोद्याचे आहेत. आणि या सगळ्या मल्टीस्टेटमध्ये किंवा पतसंस्थेमध्ये बीड जिल्ह्यात हातावर पोट भरणारे, अगदी मोलमजुरी करणारे, लोकांच्या घरी भांडे घासणारे, चहाच्या टपरीवाले, फळ विक्रेते, या सगळ्या गोरगरिबांचे जवळपास 5 ते 10 हजार कोटी रुपये अडकलेले आहेत. एकट्या Dnyanradha पतसंस्थेचं उदाहरण जर का घेतलं मल्टीस्टेटचं, तर त्यामध्ये 3,000 कोटी रुपये ऑन रेकॉर्ड आहे. किती प्रत्यक्षात अधिकचे आहेत हे सांगता येत नाही, पण अशा सगळ्यांचा जर का हिशोब केला तर तो 5 ते 7 हजार कोटींच्या घरात जातो. 5 ते 7 हजार कोटी रुपये गेल्या 1.5-2 वर्षापासून या पतसंस्थांच्या मालकांनी खाऊन टाकलेले आहेत, गिळंकृत केलेले आहेत आणि आता एक छदामही देण्याची त्यांची मानसिकता नाहीये, ते देऊ सुद्धा शकत नाही. त्यामुळं बीडच्या बाजारपेठेवर फार मोठा परिणाम झालेला आहे. बीड जिल्हा हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा, मागास जिल्हा म्हणून ओळखला जातो. इथं मोठमोठे हेवी इंडस्ट्रीज नाही आहेत, कुठलेही उद्योग नाही आहेत आणि मग हातावर पोट भरणाऱ्या, मोलमजुरी करणाऱ्या ऊसतोड कामगारांच्या जीवावर या पतसंस्था मोठ्या झाल्या, त्याचे मालक मोठे झाले. मात्र ज्या दिवशी या पतसंस्था बंद पडल्या त्या दिवशी लोक आणि ठेवीदार भिकेला लागले. साधारणपणे म्हणजे साईराम अर्बन सारखी असेल किंवा जिजाऊ पतसंस्थेसारखी असेल किंवा Dnyanradha असेल किंवा राजस्थानी मल्टीस्टेट असेल, या पतसंस्थांच्या मालकांनी कर्ज वाटप करण्यापेक्षाही स्वतः प्लॉटिंगच्या व्यवसायामध्ये उतरले, त्यानंतर गुळाचे कारखाने टाकले, त्याच्यानंतर ऑइल इंडस्ट्रीज टाकल्या, त्याचबरोबर शेतजमिनीचे खरेदी विक्रीचे व्यवहार हे लोकांच्या पैशातून, लोकांच्या ठेवीमधून केले आणि इथंच या पतसंस्था गाळात रुतण्यास सुरुवात झाली. त्यानंतर वर्ष दीड वर्षामध्ये बीडमध्ये मोठ्या प्रमाणात ज्या पतसंस्था बंद पडल्या, पोलीस केसेस झाल्या, काही जणांना अटक देखील झाली. पण अटक झाल्यानंतर पैसा मिळेलच ही शक्यता नाहीये, कारण सहकारी बँकेला किंवा नॅशनलाइज बँकेला तुमच्या ठेवलेल्या ठेवीवर किमान 5 लाख रुपयापर्यंत तरी विमा संरक्षण असतं. इथं मल्टीस्टेट किंवा पतसंस्थेच्या कुठल्याही ठेवींवर संरक्षण नावाचा प्रकार नाहीये आणि त्याच्यामुळे हे पैसे मिळणार कसे हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, जो कोणीही अद्यापपर्यंत सोडवण्याची तयारी दाखवलेली नाहीये. ना पोलीस, ना प्रशासन, ना सहकार विभाग आणि त्यांचे मालक हे तर ॲब्सकॉन्ड आहेत. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कुठल्याही आर्थिक संस्थेमध्ये जर का गडबड झाली, जर का अपहार झाला, लोकांच्या विश्वासाला जर का तडा गेला तर लोक अगदी फर्स्ट रिॲक्शन लोकांची हे असते की लोक पोलिसांमध्ये धाव घेतात. आता बीडमध्ये ज्या काही 10, 15, 20 पतसंस्था मल्टीस्टेट बंद पडल्या त्यानंतर लोकांनी साहजिकपणे त्या त्या पोलीस स्टेशनला धाव घेतली, पोलिसांना गुन्हे दाखल केले. मात्र पोलिसांची ज्ञानराधाच्या बाबतीत किंवा जिजाऊ पतसंस्थेच्या बाबतीत किंवा साईराम अर्बनच्या बाबतीत अथवा राजस्थानी मल्टीस्टेटच्या बाबतीत भूमिका ही कायम संशयास्पद राहिलेली आहे. बीडचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांचा कायदा आणि सुव्यवस्था किंवा कायदा अबाधित राखण्यासाठी किती परफॉर्मन्स आहे हे जर का शोधायचा प्रयत्न केला तर आपल्याला मायक्रोस्कोप खाली तो शोधावा लागेल, पण तो नंतरचा भाग आहे, त्यावर विषयांतर होईल, त्यावर नंतरही बोलता येईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ज्या ज्या पतसंस्था बंद पडल्या, मल्टीस्टेट बंद पडल्या, त्या बाबतीत पोलिसांची भूमिका ही कायम वादाच्या भोवऱ्यात राहिलेली आहे. बीडच्या Dnyanradha पतसंस्थेनं मल्टीस्टेटनं 3000 कोटी रुपयांचा फ्रॉड केल्यानंतर, दरोडा घातल्यानंतर, ठेवीदारांचा विश्वासघात केल्यानंतर जवळपास बीड जिल्ह्यातील 22 पोलीस स्टेशनमध्ये साधारणपणे 200 ते 250च्या आसपास तक्रारी या कुटेंच्या विरोधात गेल्या 8 महिन्यात देण्यात आल्या. पण स्वतः पोलीस अधीक्षक प्रत्येक तक्रारदाराला बोलवून घेऊन त्या तक्रारदाराचं समाधान करण्याचा प्रयत्न करत होते. त्यांच्याकडून असंही सांगितलं जात होतं की एक गुन्हा जर का दाखल झाला तर तुमच्या एकट्यामुळं लाखभर लोकांचं नुकसान होईल, त्यांचे पैसे मिळण्यास 3-4 वर्षाचा कालावधी लागेल, कुठे ते पैसे मॅनेज करण्याचा प्रयत्न करतात. हे सांगणं काम पोलिसांचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे पोलीस का सांगत होते, अत्यंत जबाबदारीने मी हे सांगतो की पोलिसांना कुटे असतील किंवा साईनाथ परभणे असतील किंवा चंदूलाल बियाणी असतील यांच्यासारख्या पतसंस्थेच्या मालकांकडून महिन्याच्या महिन्याला एक ठराविक रक्कम दिली जात होती. आणि हे उघड केव्हा झालं, जेव्हा आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे यांना 1 कोटी रुपयांची लाच मागितल्या प्रकरणी आणि त्यातले 5 लाख रुपयांचा पहिला हप्ता स्वीकारताना अटक झाली. त्यानंतर हे लक्षात आलं सामान्य लोकांच्या, ठेवीदारांच्या, की आपले पैसे या लोकांनी बुडवलेले आहेत आणि त्यांच्या विरुद्ध पोलीस ऍक्शन घेत नाहीत, कारण पोलिसांना हप्ते मिळत आहेत, पोलिसांना लाच दिली जाते. सगळ्यात धक्कादायक बाब की या हरिभाऊ खाडेंच्या घराची जेव्हा झडती घेण्यात आली तेव्हा जवळपास 1 कोटी 8.5 लाख रुपयांची रोकड मिळून आली आणि ही रोकड सुरेश कुटे यांची होती हे जवळपास पोलीस तपासात निष्पन्न झालेले, पोलिसांनी ते रेकॉर्डवर अद्याप घेतलेले नाही. आणि सुरेश कुटे आणि त्यांच्या पत्नी अर्चना कुटे या फरार होऊ नयेत किंवा देशाबाहेर पळून जाऊ नयेत म्हणून त्यांचे जे पासपोर्ट पोलिसांनी जमा करून घेतले होते ते देखील त्या बॅगमध्ये सापडलेले आहेत. म्हणजे पोलीस हे कुटेंना सहकार्यच करत होते असं दिसतंय. पोलीस अद्यापपर्यंत राजस्थानी मल्टीस्टेटचे मालक चंदूलाल बियाणी असतील किंवा साईनाथ परभणे असतील किंवा कुटे असतील यांच्यापर्यंत न पोहोचण्यामागचं कारण हा केवळ पैसा आणि पैसाच होता. सुरेश कुटे यांच्या ज्ञानराधाच्या विरोधात गेल्या महिनाभरात बीड जिल्ह्यात 11 पेक्षा अधिक गुन्हे दाखल झाले. त्यातले काही न्यायालयाच्या आदेशावरून झाले, काही स्वतः लोकांनी तक्रारी दिल्यामुळे दाखल झाले. मात्र एक दिवसापूर्वी, 2 दिवसापूर्वी बीड पोलिसांनी सुरेश कुटे यांना पुण्याच्या बाणेर भागातून त्यांच्या फ्लॅटवरून ताब्यात घेऊन बीडला आणलं. त्यानंतर माजलगाव कोर्टामध्ये त्यांना प्रोड्यूस करण्यात आलं. त्या ठिकाणी माजलगाव कोर्टाने त्यांची 6 दिवसाची PCR दिलेली आहे. यात सगळ्यात एक गोष्ट महत्त्वाची ही आहे की पोलिसांनी या प्रकरणामध्ये फक्त सुरेश कुटे आणि एक आशिष पाटोदेकर किंवा आशुतोष पाटोदेकर या व्यक्तीला अटक दाखवलेली आहे. अर्चना कुटे यांना अद्यापही अटक केलेली नाही. म्हणजे पोलिसांची भूमिका अजूनही कुटे फॅमिलीला, कुटे परिवाराला वाचवण्याची आहे, त्यांना सहकार्य करण्याची आहे. आता कुटे असतील किंवा जिजाऊ पतसंस्थेच्या डायरेक्टर असतील, शिंदे यांच्या मिसेस किंवा त्यांचे काही डायरेक्टर्स यांना अटक झाली, पण मुख्य जे आरोपी आहेत ते फरार आहेत. कुठे जेव्हा अटक झाली, म्हणजे काल त्यांना जेव्हा अटक झाली त्यानंतर आता ठेवीदारांच्या पैशाचा प्रश्न निर्माण होतो की ठेवीदारांचे पैसे मिळणार का? आता सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे की कुटे यांना न्यायालयानं 6 दिवसाची PCR दिलेली आहे. ती PCR आणखी 4 दिवसाची, 5 दिवसाची वाढू शकते. त्यानंतर ते न्यायालयीन कोठडीत जातील, जो न्यायालयीन प्रक्रियेचा भाग असेल. न्यायालय त्यानंतर कुटेंच्या मालमत्ता जप्त करण्याची देखील ऑर्डर देऊ शकतं, जे यापूर्वी जिजाऊ पतसंस्थेमध्ये किंवा इतर पतसंस्थेमध्ये झालेलं आहे. आणि तो ट्रॅक रेकॉर्ड जर का पाहिला तर यासाठी साधारणपणे वर्ष, 2 वर्षाचा, 4 वर्षाचा कालावधी लागू शकतो. या त्यांच्या पतसंस्था ज्या काही प्रॉपर्टीज आहेत त्या अटॅच झाल्यानंतर त्याचा लिलाव कधी होणार, तो लिलाव झाल्यानंतर ते पैसे न्यायालयाच्या आदेशानुसार कोण वाटप करणार? त्यासाठी या मल्टीस्टेटवर एखाद्या प्रशासकाची नियुक्ती करावी लागणार. तो प्रशासक हा महसूल प्रशासनात असणार की सहकार विभागाचा असणार, हे देखील वादाचे विषय आहेत. आणि त्यामुळं आज तरी कुठे असतील किंवा इतरांना अटक झालेली आहे एवढं फक्त समाधान ठेवीदारांना आहे, पण त्यांचे पैसे अद्याप तरी वर्ष दोन वर्ष मिळण्याची सुतराम शक्यता दिसून येत नाही.